1 कप बेसन पीठ, 6 ते 7 मिरच्या, 1 इंच आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, ओल्या नारळाचा किस 2 चमचे, हळद, चवीनुसार मीठ. सगळ्यात पहिला आपल्याला बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यामुळं बेसन पिठाचं मिश्रण तयार करताना अजिबात गुठळ्या होत नाहीत, म्हणून पीठ चाळूनच घ्यायचं आहे. आता ज्या कपाने बेसन पीठ घेतलं आहे त्याच कपाने 1.5 कप पाणी घ्यायचं आहे. सुरुवातीला 1 कप पाणी घालून विस्करच्या साहाय्याने पिठातील सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. सर्व गुठळ्या मोडल्यानंतर उरलेलं अर्धा कप पाणी घालून सर्व पीठ छान एकजीव करून घ्यायचं आणि याच्यातील सर्व गुठळ्या मोडून अशा पद्धतीचं पीठ तयार करून घ्यायचं. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दह्यातील सर्व गुठळ्या मोडल्या पाहिजेत आणि सर्व चांगलं मिक्स झालं पाहिजे, तरच कढीसुद्धा चांगली होईल. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सर्व एकजीव झालं पाहिजे. आता वडीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मिरच्या घालायच्या, लसूण घालायचा, 1 इंच आलं घालायचं, पाव चमचा जिरं घालायचं आणि हे सर्व पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं. आता गॅसवर कढई ठेवून कढईत तेलाच्या पळीने 1.5 पळी तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं घालायचं. वाटून घेतलेलं मिरची, लसूण, आल्याचं वाटण घालायचं आणि परतून घ्यायचं. पाव चमचा हिंग घालायचा. हे सर्व एखाद मिनिटभर परतून घ्यायचं.
आता यामध्ये तयार करून ठेवलेलं बेसनाचं मिश्रण घालायचं. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि सतत हलवत राहायचं, म्हणजे याच्यात गुठळ्या होत नाहीत. सर्व साहित्य एकाच कपाने मोजून घेतल्यामुळं आपली थापीव वडी अजिबात बिघडणार नाही किंवा याच्यात अजिबात गुठळ्याही होणार नाहीत. हे मिश्रण अशा प्रकारे घट्ट होईपर्यंत एकसारखं चमच्याने हलवत राहायचं आणि नंतर हे घट्ट झाल्यानंतर आता याच्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं याला चांगलं शिजवून घ्यायचं. हे बेसन शिजूपर्यंत आपल्याला ज्यावर वड्या थापायच्या आहेत त्याला ब्रशने तेल लावून घ्यायचं आहे. मी इथे पोळपाटवर वड्या थापणार आहे, म्हणून मी पोळपाटाच्या सर्व भागावर तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही एखाद्या ताटावर सुद्धा वड्या थापू शकता. 2 ते 3 मिनिटांनी चांगलं वाफवून घेतल्यावर तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत. आता हे बेसन पोळपाटवर काढून घ्यायचं आहे. हे मिश्रण गरम असतानाच सेट करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर हे सेट करता येत नाही. सुरुवातीला हे मिश्रण चमच्याने सगळीकडे पसरवून घ्यायचं. नंतर हाताला थंड पाणी लावून सुद्धा तुम्ही थापू शकता किंवा एखाद्या वाटीला तेल लावून मिश्रण पसरवू शकता आणि पाहिजे त्या जाडीची वडी तुम्ही थापू शकता. पण ही वडी जास्त पातळसुद्धा करायची नाही, थोडी जाडच ठेवायची. आता ह्या वड्या आपल्याला ज्या आकारात हव्यात त्या आकारात कापून घ्यायच्या आहेत. शक्यतो ह्या वड्या कापणीच्या आकारातच कापायच्या. कापून झाल्यावर याच्यावर थोडीशी भाजलेली खसखस टाकायची आणि वरून थोडं दाबून घ्यायचं, म्हणजे खसखस चिकटून राहते. थोडं वरून किसलेलं खोबरं टाकायचं. खोबऱ्यामुळं वड्या दिसायला छान दिसतात. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि वरून थोडं दाबून घ्यायचं. वड्या पूर्ण थंड झाल्यानंतर वड्या काढून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता मस्त अशा वड्या निघतात, अजिबात मोडत नाहीत किंवा तुटतही नाहीत. तरी तुम्ही पितृपक्षात अशा पद्धतीच्या थापीव वड्या बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तरी तयार झाल्या आहेत सर्वांना आवडतील अशा मऊ लुसलुशीत थापीव वड्या.
पावशेर दही, 1 चमचा बेसन पीठ, 1 चमचा जिरं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर. सगळ्यात पहिला कढीसाठी वाटण तयार करून घ्यायचं. वाटणासाठी मिक्सरच्या भांड्यात मिरची, अर्धा चमचा जिरं, लसूण पाकळ्या, कोथिंबीर घालून जाडसर वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचं. आता दही मोठ्या पातेल्यात घालून घ्यायचं, म्हणजे आपल्याला यातील गुठळ्या व्यवस्थित मोडता येतील. त्यामध्येच 1 चमचा बेसन पीठ, वाटून घेतलेलं लसूण मिरचीचं वाटण घालायचं. पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर घालायची आणि हे सर्व विस्करच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं. अशा पद्धतीने सर्व साहित्य दह्यात मिक्स करून केलेली कढी चवीला अप्रतिम लागते. आता यामध्ये जेवढी कढी करायची आहे तेवढं पाणी घालायचं आणि सर्व मिक्स करायचं. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण विस्करच्या साहाय्याने कमीत कमी 1 ते 2 मिनिटं अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्यातील गुठळ्या मोडतात आणि पीठ सैलसर तयार होईल. आपल्याला हवं तसं बॅटर तयार झालेलं आहे. आता याला फोडणी देण्यासाठी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेलाच्या पळीने पाऊण पळी तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा, पाव चमचा हिंग घालायचा. आता यामध्ये तयार करून ठेवलेलं कढीचं मिश्रण घालायचं आणि याला सतत हलवत राहायचं. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. याला जास्त उकळी येऊ द्यायची नाही. जास्त उकळी आली की कढी फुटण्याची शक्यता असते, म्हणून याला जास्त उकळी येऊ द्यायची नाही. उकळी येऊपर्यंत सतत हलवत राहायचं. हलकीशी उकळी यायला लागली की गॅस बंद करायचा. तयार झाली आहे साधी सोपी पारंपरिक पद्धतीची कढी. तरी तुम्हीसुद्धा पितृपक्षात अशी कढी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. पितृपंधरवड्यासाठी थापीव वडी आणि कढी अशा 2 रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर केलेल्या आहेत. तरी तुम्हाला माझ्या या रेसिपी कशा वाटल्या ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.